Abhang Jyoti YouTube चॅनलद्वारे आपण या ठिकाणी पाहत आहात संत ज्ञानेश्वर महाराजांच्या या नेत्रदीपक सोहळा अश्व अश्वच्या या आनंदामध्ये सर्व वारकरी भरून गेलेले आहेत आणि अतिशय सुंदर या ठिकाणी खेळ चाललेला आहे. वा वा गुरुजी वा, वा गुरुजी वा, वा वा. हा ज्ञानोबा तुकोबांचा जयकार. हातात धरा ना, मी बोलत जातो, हातात धरा. माझे पण घ्या, माझे पण घ्या. धन्यवाद. आपलं नाव सर?
दिलीप मुळे.
हा नाही, छान. आम्हाला चित्रीकरणाला तुम्ही मदत केली. आणि आपण कुठून आलात? आपण
जालना जिल्हा, जालना जिल्हा विरेगाव.
पायवारीत आले का?
हो.
आणि कितवी वारी आहे आपली?
पहिलीच आहे.
पहिलीच वारी. आनंद वाटला? पायी तिथून आले का? किती वय आहे तुमचं?
पहिली झाली.
वय किती आहे?
वय बावन्न.
आनंद वाटला ना? ब्रह्मानंद ब्रह्मानंद. आईचे वैकुंठ भुवनी कुठंच नाहीये, फक्त पंढरीला जो आनंद आहे तो आनंद या रिंगण सोहळ्यात आपण घेतला. आणि पहिल्याच वारीत तुम्हाला रिंगण घडलं, नाही तर रिंगण मी आम्ही वीस वर्ष वारी केली तेव्हा आता शिकालो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.